नमस्कार, मी सौरभ नाईक. महाराष्ट्रनामामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्याच्या प्रगतीशी, जनतेच्या सोयी सुविधांशी आणि भविष्यातील योजनांशी संबंधित काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन आम्ही आलेलो आहोत. चला बघूया आजच्या प्रमुख घडामोडी. महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला नवी दिशा देण्यासाठी महत्त्वपूर्ण धोरणात्मक निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय झाले. महाराष्ट्रानं सौर पॅनल निर्मिती क्षेत्रात देशात अग्रक्रम घेतलेला आहे. राज्यात मोठी ग्रीन इकोसिस्टीम तयार होते असं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. ग्रीन स्टील या नवीन क्षेत्रासाठी धोरण निश्चित करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणाही त्यांनी केली. कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी मोठे, विशाल आणि अतिविशाल उद्योगांना निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. तसंच विदर्भ आणि मराठवाड्यातील वस्त्रोद्योगांना दिलासा देण्यासाठी विद्युत शुल्क सवलतीची औद्योगिक अनुदानातनं वजावट केली जाणार नाही. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्याचं वर्गीकरण अ आणि क मध्ये झाल्यानं खेड इन्फ्रास्ट्रक्चर आणि खेड डेव्हलपर्स कंपन्यांना क वर्गीकृत तालुक्याचे लाभ लागू करण्याचा निर्णय झाला. याशिवाय Messrs O P mobility private limited या महिला बहुल कंपनीला मोठ्या प्रकल्पाचा दर्जा देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीनं घेतला. या बैठकीस उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री उदय सामंत आणि अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्वेंटी ट्वेंटी इन्व्हेस्टमेंट असोसिएशनच्या बैठकीत गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात अधिक गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. पायाभूत सुविधांचा वेगवान विकास आणि प्रभावी धोरणात्मक सुधारणांमुळे महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ सेंटर बनलंय असं ते म्हणाले. देशाच्या एकूण डेटा क्षमतेपैकी साठ टक्के डेटा क्षमता ही राज्यात आहे. जलयुक्त शिवार योजना टप्पा दोन मुळे वीस हजार गावं दुष्काळमुक्त होऊन शेतकरी समृद्ध झालाय. सिंचनासाठी वैनगंगा नळगंगा हा देशातील सर्वात मोठा नदीजोड प्रकल्प लवकरच सुरू होईल. तसंच पश्चिम घाटातील पाणी उपसा सिंचनाद्वारे गोदावरी खोऱ्यात आणलं जाईल. राज्य शासन प्रशिक्षित मनुष्यबळ निर्मितीवर भर देत असून औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय प्रशिक्षण सुद्धा सुरू केलंय. महिला सक्षमीकरणासाठी नमो ड्रोन दीदी आणि लखपती दीदी योजना प्रभावी ठरत आहे. पुढील वर्षाअखेरपर्यंत चाळीस लाख घरकुलं पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. शिक्षण क्षेत्रातही केम्ब्रिज विद्यापीठासोबत शिक्षकांना प्रशिक्षण देण्यासाठी करार करण्यात आला आहे. राज्यातील ऐतिहासिक वारसा स्थळांच्या विकास आणि संवर्धनासंदर्भात एक महत्त्वाची बैठक पार पडली. यामध्ये तारा राणी समाधी, अजिंक्यतारा किल्ला आणि मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या स्थळांवर सविस्तर चर्चा झाली. संबंधित विभागांनी स्थळांची माहिती सादर केली आणि या वारसा स्थळांचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा जपत त्यांना पर्यटकांचं आकर्षण बनवण्यासाठी सर्वांगीण विकास आराखडा तयार करण्याच्या दृष्टीनं या बैठकीत सूचना देण्यात आल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी आवश्यक त्या सूचना दिल्या.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईतील झवेरी बाजार येथे Gems and Jewellery Festival twenty twenty फाईव्हचं उद्घाटन झालं. इंडिया गोल्ड मेटाव्हर्स सोबत झालेल्या सामंजस्य करारामुळे या क्षेत्रात नवं तंत्रज्ञान येईल. भारताच्या निर्यातीत या क्षेत्राचा वाटा मोठा असून व्यावसायिकांनी क्षमता वाढवत योगदान देत राहन त्यांनी केलं. झवेरी बाजाराची पुनर्कल्पना आणि पुनर्रचना करण्यासाठी बीएमसी व प्रशासनासोबत समन्वय साधला जाईल, तसंच राज्य सरकार यासाठी आवश्यक संसाधनं पुरवेल असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलं.
आपल्या राज्याची आणि देशाची परंपरा ही या एक्झिबिशन सोबत तुम्ही अतिशय सुंदर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी एकत्रित केली आहे आणि म्हणून मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आई मुंबादेवी ही तुम्हाला आशीर्वाद देवो अशा प्रकारची आई मुंबादेवीच्या चरणी प्रार्थना करतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन मार्गावरील महत्वाचं म्हातार्डी रेल्वे स्थानक हे एकात्मिक वाहतूक केंद्र म्हणून विकसित होईल यावर चर्चा झाली. हे स्थानक ठाणे कोपर रेल्वे स्थानकास आणि तळोजा मेट्रोला नेमकं कसं जोडता येईल याबाबत महारेलनं आरेखनाचं सादरीकरण केलं. हायस्पीड रेल्वे प्राधिकरणाचा प्रस्ताव रेल्वे मंत्रालयाकडे सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी आणि स्पेनच्या फिरा बार्सिलोना इंटरनॅशनल यांच्यात एक महत्वाचा सामंजस्य करार झालाय. या करारानुसार नागपूर येथे जागतिक दर्जाचं प्रदर्शन, कन्व्हेन्शन, सांस्कृतिक आणि शैक्षणिक केंद्र उभारलं जाईल. मुख्यमंत्र्यांनी हे केंद्र आधुनिक आणि पर्यावरणपूरक असावं, तसंच नागपूरचा समृद्ध इतिहास अधोरेखित करणारी त्याची रचना असावी अशा सूचना देखील दिल्या. स्पेनचे भारतातील राजदूत जुआन अँटोनियो यांनी महाराष्ट्र पॉवर हाऊस बनत असल्याचं सांगत स्पेनला राज्यासोबत काम करण्यात स्वारस्य असल्याचं नमूद केलं. आणि यासोबत महाराष्ट्र नामामध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. नमस्कार.